महाराष्ट्र टीव्ही न्यूज आवाज सर्व सामान्यांचा ब्रेकिंग न्यूज लोणार मध्ये काँग्रेसचे ज्येष्ठ नेते नगर परिषदेचे दोन वेळेचे नगर उपाध्यक्ष शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात सामील विस्तृत बातमी अशी की नगर परिषद निवडणुकीत लोणार मध्ये काँग्रेस पक्षाला पुन्हा एक भगदाड पडले आहे काँग्रेस पक्षाचे नगर परिषदेचे अध्यक्ष पदाचे उमेदवार बादशहा खान पठाण यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या संघटनेवर आमदार सिद्धार्थ खरात जिल्हा संघटक डॉक्टर गोपाल बच्छिरी यांच्या कर्तृत्वावर विश्वास ठेवून आपल्या नगराध्यक्ष पदाचा अर्ज व प्रभाग क्रमांक चार मधील त्यांच्या मुलाचा अर्ज मागे घेऊन बाशा शेठ यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार डॉक्टर रंजना गोपाल बच्छिरी यांना भिंशत पाठिंबा देत आमदार सिद्धार्थ खरात यांच्या हस्ते शिवबंधन बांधून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश घेतला आहे तसेच शेख गफार शेख कादर व शेख जफर शेख गफार यांनीही आपले प्रभाग क्रमांक चे अर्ज परत घेतले आमदार सिद्धार्थ खरात यांच्यासह जिल्हा संघटक डॉक्टर गोपाल तालुका प्रमुख राजूभाऊ बुधवत शहर प्रमुख गजानन जाधव ज्येष्ठ शिवसैनिक सुदन आंबोरे इकबाल कुरेशी विजय भुडके शेख इकबाल उमेश कुटे मोहम्मद आवेसे कुरेशी श्रीकांत वादनकर तानाजी आंबोरे तानाजी व्यापारी योगेश भोकण गजानन मोरे शेख सादिक शेख जमीर विनायक मापारी ज्ञानेश्वर दूध मोगरे अशफाक खान प्रसन्नजीत बच्छेरे यांच्यासह मोठ्या संख्येने शिवसैनिक उपस्थित होते वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी श्रीकांत मादनकर लोणार उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा सक्षमता बघून आणि आमदार तसेच इथलं पदाधिकारी यांचं काम पाहता या सगळ्या पक्षाला ताकद देण्यासाठी काँग्रेस पक्षामध्ये दे आतापर्यंत काम करणारे पक्षाला उभारी देणारे मजबूत करणारे जे खा पठाण या ठिकाणी उपाध्यक्ष होते काँग्रेस पक्षाचे त्यांनी या दहा वर्ष त्यांनी काम केलेलं आहे पक्षाला मजबूत दिलेली आहे समर्थन दिलेलं आहे एक मोठा मास्क बेस दिलेला आहे असा हा एक मोठा नेता आणि कार्यकर्ता लोणार नगर परिषदेतला आज शिवसेनेचं त्यांनी शिवबंधन बांधलेलं आहे आणि त्यांनी जो नगराध्यक्ष पदासाठी जो अर्ज भरलेला आहे तो मागे घेऊन त्यांचं संपूर्ण समर्थन त्यांनी आज उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाचं रंजना गोपाळ बचिरे यांना दिलेलं आहे मी त्यांचं अभिनंदन करतो आणि काँग्रेस पक्षाला ही एक मोठी चपराक आहे काँग्रेस पक्षाच्याकडे मी तुम्हाला मागे पण सांगितलं की आम्ही त्यांना विनंती आर्जवे केली होती की आम्ही तुमच्या समोर सन्मानपूरक युती करू इच्छितो परंतु यांना घमंड झाली होती आणि यांनी माझ्या आमदाराचा फोन सुद्धा साधा त्यांनी घेतला नाही आणि आमच्या विनंतीला त्यांनी कुठल्याही प्रकारचा रिस्पॉन्स दिलेला नाही दिशाहीन आणि भरकटलेलं हे काँग्रेस पक्षाचं जहाज आहे याच्या अनुषंगाने निषेध म्हणून या लोणार नगर परिषदे जवळपास पंधरा ते सतरा इथे असलेल्या काम करणाऱ्या निष्ठावान लोकांनी राजीनामे देऊन मोकळे झालेले आहेत राजू मापारी असतील त्यांच्या सोबत संबोध केलेले जवळपास पंधरा ते वीस अनिकेत मापारी सगळे पदाधिकारी यांनी काँग्रेस पक्षाला राजीनामा देऊन रामराम केलेला आहे आणि ही सगळी मंडळी आता काँग्रेस पक्षाच्या काम करणार अवलोकन या, या पक्षाने करण्याची गरज आहे बिहारमध्ये हरले सगळीकडे हार होते तुम्हाला अजून परिस्थितीची जाणव नाही आणि या सगळ्याचा जो परिणाम आहे आज सगळी जी काही तिकडे ओटी झाली ती भरती आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडे येऊ लागलेली आहे मला खात्री आहे बादशा खान पठाण यांच्या येण्यामुळं आमचा जो काही स्ट्रॉंग होर्ड आहे तो आणखी मजबूत झालेला आहे आणि निश्चितपणानं लोणार नगर परिषदेवरती आता शिवसेनेचा जो झेंडा आहे तो फडकल्याशिवाय राहणार नाही असा आशीर्वाद आणि देतो जय हिंद जय महाराष्ट्र वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज आवाज सर्वसामान्यांचा अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला ला सबस्क्राईब करा बेल आयकॉनला क्लिक करा